एक्सप्रेस में आप सभी का हार्दिक हार्दिक स्वागत है।
बीडच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑप बँकेत पाथरी विधानसभेतील गोरगरीब सामान्य जनतेच्या मेहनतीची कमाई असलेल्या करोडो रुपयांच्या ठेवी असून बँकेवर विश्वास ठेवून सामान्यांनी त्या बँकेत ठेवी ठेवल्या, मात्र बँक प्रशासन आता या ठेवी देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे या ठेवदारांना न्याय मिळवून देण्यासाठी आज पाथरी विधानसभा मतदारसंघातील ठेवदारांचा मेळावा सईद भैया खान यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. उभारू शेवटी ठेवदारांना त्यांच्या ठेवी परत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी सर्व ठेवदारांना आपण याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सहकार मंत्री यांच्याकडे बैठक घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करू, तसेच कायदेशीर मार्गानेही लढा. यावेळी या मेळाव्याला मा. माणिकराव नाना आंबेगावकर, जिल्हाप्रमुख नाना टाकळकर, माजी प सदस्य चक्रधर दादा उगले, सर्जेराव गिराम, विठ्ठल रासवे, प्रल्हाद नाना चिंचाणे, पप्पू भैया घांडगे यांच्यासह शिवसेनेचे सर्वच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
10 लोक द्या, 10 लोक तुम्ही द्या, 10 लोक आमचे, 20 लोकांची कमिटी करू आणि सीएमच्या दारात, सहकार मंत्री सीएम त्यांच्या दारात आपण मिटिंग लावू. त्यांच्या दारात मिटिंग लावून हे विषय मार्गी लावू आणि तुम्हाला न्याय कसा देता येईल. तुमचे पैसे काय बुडणार नाही, कोणाचे बापाची पेंड नाही पैसे खाणं, असं कोणाचे पैसे कोणी बी खाऊन जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपण ताकदीने सगळे गोष्टी करू, लिगली सगळे गोष्टी करू आणि सीएम साहेबाचा बी दबाव त्याच्यावर टाकू. नाही ऐकलं तर आपल्याकडे अनेक मार्ग आली तर आम्ही त्याला, ते माणसाला आम्ही मुख्यमंत्रीकडे बोलू ना, सीएम साहेबाच्या टेबलवर यादी ठेवू, साहेब इतके पैसे लोकांचे, आता हे किती देणारे सांगा आणि कसे देणारे सांगा. नाही द्यायचं तर मग पुढचं काय प्रोसिजर करायचं लिगली आपण ते पण करू. त्याच्या विश्वासावर बसायचं नाही का म्हणून महिन्याभरात 15 दिवसात त्यांनी काय केलं ठीक आहे, नाही केलं तर आपण आपला प्रोसिजर तर चालू करून टाकू. नाही तर ते असं घोडीत घोडीत ठेवणार की 6 महिने देतो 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 म्हणून लांबणार लांबिणार आणि नंतर काही देणार नाही. तसं काय होऊ द्यायचं नाही आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही सगळे गोष्टी आज दिवसभर तुम्ही कसं द्यायचं द्या, इथं गर्दा होऊ देऊ नका. 10 10 लोक मध्ये गेले, ते 10 निघाले की दुसरे 10 जा, म्हणजे सगळी नोंद होती सगळे. आता मी घाबरू नका, 100% आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब असू द्या, सहकार मंत्री असू द्या, आपण 100% पैसे काढू तुमचे. आता.